Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. आदिवासी भिल्ल समाजाचं मोठं श्रद्धास्थान असलेल्या अकोले तालुक्यातील श्री क्षेत्र पिंपळदरी येथील येडूबाई मातेचा यात्रोत्सव चैत्र पौर्णिमेला मोठ्या थाटात पार पडत असतो. संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो भिल्ल बांधव कुटुंबासह या उत्सवात सहभागी होतात. मात्र यात्रेच्या ठिकाणी स्थानिक शेतकऱ्यांनी वन विभागाच्या जागेवर अतिक्रमण केल्यामुळं आदिवासी बांधवांना जागा मिळेनाशी झाली आहे. यातून भविष्यात संघर्ष होण्याची भीती व्यक्त करत एकलव्य भिल्ल सेना समाज संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन दिलंय. येडूबाई मातेच्या यात्रेत नवसपूर्तीसाठी भिल्ल समाज दोन दिवस अगोदर मोठ्या संख्येनं येऊन इथं थांबत असतो आणि आदिवासी परंपरेनुसार देवीची पूजा करतो. पिंपळदरी येथील येडूबाई मातेचं मंदिर हे वन विभागाच्या क्षेत्रात येत असूनही स्थानिक शेतकऱ्यांनी या जागेवर अतिक्रमण करून पिकं घेतली आहेत. यात्रेदरम्यान आदिवासी बांधव थांबण्यासाठी आले असता स्थानिक लोक त्यांना विरोध करतात. जागेअभावी भाविकांना नवसपूर्ती व्यवस्थित करता येत नाही, ज्यामुळे तीव्र नाराजी पसरली आहे. आगामी यात्रेदरम्यान कोणताही संघर्ष होऊ नये यासाठी एकलव्य भिल्ल सेना समाज संघटनेनं शासनाकडे तातडीनं हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे.
आम्ही आज जे आदिवासी जे एवढे नेते या ठिकाणी जमलो आहोत याचं कारण खूप खास आहे. सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की श्री क्षेत्र पिंपळदरी येथे संपूर्ण महाराष्ट्रातील भिल्ल समाजाचे जे आराध्य दैवत आहे त्यांची यात्रा चैत्र पौर्णिमेला, त्या देवीची यात्रा चैत्र पौर्णिमेला भरवली जाते. परंतु ती यात्रा भरत असताना त्या गावातील स्थानिक लोक आहेत, ते जे शेतकरी आहेत त्यांनी ते अतिक्रमण केलेलं आहे. त्या त्या येडूबाईचे जी क्षेत्र आहे त्या वन विभागामध्ये अतिक्रमण करून शेती करतात. त्यामुळे जे संपूर्ण महाराष्ट्रातून जे आदिवासी समाज येतो त्या समाजाला तिथे नवसपूर्ती करण्यासाठी जागा शिल्लक राहत नाही. मग ते त्या त्याचे कारण असे होते की काही नवसपूर्ती न करताच पाठीमागे जातात किंवा त्या शेतकऱ्यांसगळं वाद होतात. परंतु सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की जी येडू आहे, येडूबाई आहे, ती येडूबाई वन क्षेत्रामध्ये येते आणि वन क्षेत्रामध्ये आल्यानंतरसुद्धा हे स्थानिक जे एक शेतकरी आहेत ते आम्हाला अडचण करतात. आम्हाला म्हणतात तुम्ही इथे यात्रा भरू नका, का गावात एक दोन किलोमीटर यात्रा भरवा, या ठिकाणी तुम्हाला जागा नाही, असं करून आम्हाला विरोध केला जातो. आणि प्रत्येक वेळी यात्रेच्या वेळी संघर्ष निर्माण होतो. स्थानिक गावकरी आणि भिल्ल समाजामध्ये खूप मोठा संघर्ष निर्माण होतो. आज शेकडो वर्षापासून भिल्ल समाज या ठिकाणी मनोभावे सेवा करतो, या देवीची येऊन न नवसपूर्ती करतो, तरी या ठिकाणी खूप मोठा विरोध होतो. आमचा या ठिकाणी शासनाकडे आमची एक मागणी आहे की ज्यावेळी यात्रा भरते, यात्रेच्या चार दिवस तीन दिवस अगोदर यात्रेचा मुख्य दिवस हे चार दिवस आम्हाला त्या ठिकाणी आरक्षित जागा देण्यात यावी. ही आरक्षित जागा दिल्यानंतर ही आरक्षित जागा दिल्यानंतर शासनाने ही श गावकरी आणि आमच्यामध्ये संघर्ष होणार नाही. पण जे लोक बाहेरून येतात, जे नवसपूर्तीसाठी येतात आदिवासी समाज, त्यांना राहायला जागा मिळेल आणि संपूर्ण यात्रा ही सुखासमाधाने यात्रा पार पडेल अशी आमची शासनाकडे मागणी आहे. तर माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आमच्या या मागणीचा विचार करावा आणि चार दिवस येडूबाई परिसर ही जी जागा आहे, ते क्षेत्र आहे, आम्हाला आरक्षित करण्यात यावं अशी आमची संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने शासनाकडे आमची विनंती आहे. आणि जर असं जर झालं नाही तर येणाऱ्या भविष्यामध्ये आम्हाला जागा जर शासनाने आरक्षित केली नाही तर खूप मोठा संघर्ष निर्माण होणार आहे. आम्ही खूप मोठं आंदोलन उभे करणार आहोत अशी या ठिकाणी आम्ही शासनाला इशारा देतो.
आम्ही या ठिकाणी यासाठी आलो आहोत की या पिंपळदरी तालुका अकोले या ठिकाणी येडोबाई यात्रा उत्सव हा चैत्र पौर्णिमेला सुरुवात होत असते, परंतु त्या ठिकाणी यात्रा भरवण्यासाठी जागा जागेची अडचण निर्माण होते. तरी ही जागा वन खात्याच्या अधिकृत ठिकाणी येत असते, तरी देखील त्या स्थानिक गावकरी असतील किंवा शेतकरी वर्ग असेल तो या यात्रेसाठी किंवा यात्रेला येणाऱ्या लोकांसाठी अडचणीची बाब ठरत आहे. ते त्या ठिकाणी विरोध करत असतात. तरी आमची शासनाकडे ही मागणी आहे की त्या ठिकाणी जो यात्रेचा परिसर आहे, ज्या ठिकाणी लाखोच्या संख्येने लोक येतात यात्रे यात्रेसाठी मनोभावी सेवेसाठी त्या ठिकाणी येतात आणि तेथील ग्रामस्थ त्या ठिकाणी विरोध करतात, तो विरोध हटवण्यासाठी आम्ही शासनाकडे मागणी करतोय की तुम्ही आम्हाला चार दिवसाची जी यात्रा आहे ते यात्रेसाठी जागा आरक्षित करून द्या. त्या ठिकाणी आम्हाला यात्रा भरवण्यासाठी आरक्षित जागा जर मिळाली तर भाविकांना अडचण होणार नाही. जे लोक आपली स्वप्नपूर्ती करण्यासाठी येतात, ज्या ठिक त्या ठिकाणी आपली नवसपूर्ती करण्यासाठी येतात, ते पूर्ण करूनच ते आपल्या घरी गेले पाहिजे आणि ते चार दिवस हे आम्हाला आरक्षित जागा मिळाली पाहिजे, यासाठी आम्ही शासनाकडे मागणी करतोय. तरी याचा पाठपुरावा आम्ही शासनाकडे करणार आहोत, तरी शासनाने त्याची दखल घ्यावी. धन्यवाद.
येडूबाई गडाजवळ यात्रेसाठी लागणारा आवश्यक परिसर शासनानं त्वरित आरक्षित करावा. जागा आरक्षित झाल्यास गावातील ग्रामस्थ आणि आदिवासी समाजामध्ये यात्रेच्या वेळी संघर्ष होणार नाही. शासनानं येणाऱ्या यात्रेपूर्वी जागा उपलब्ध करून दिली नाही तर मोठं जनआंदोलन उभारलं जाईल, असा इशारा संघटनेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर अहिरे यांनी दिलाय. यावेळी संघटनेचे राधाकृष्ण बर्डे आणि अनिलराव बर्डे यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.